पंचवटीतील श्री काळाराम मंदिर परिसरातील उत्तर दरवाजाजवळ असलेल्या एका जुन्या दुमजली वाड्याला शुक्रवारी रात्री आठच्या सुमारास अचानक आग लागल्याची घटना घडली आहे. सुदैवानं या घटनेत कोणत्याही प्रकारची जीवितहानी झाली नाही. मात्र वाड्यात तळमजल्याला असलेल्या वैदिक विवाह संस्थेचं ऑफिस आणि संसारोपयोगी वस्तू पूर्णतः जळून खाक झाल्या आहेत. सदर घटनेची माहिती पंचवटी अग्निशमन दलाला मिळताच अग्निशमन दलाच्या जवानांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत तीन पाण्याच्या बंबांच्या सहाय्यानं तासभरानं आग आटोक्यात आणली. याबाबत मिळालेली माहिती अशी की काळाराम मंदिर उत्तर दरवाजाजवळ गिरीश पुजारी यांचे वैदिक विवाह संस्थेचे कार्यालय आणि दुमजली वाडा शुक्रवारी रात्री आठ वाजेच्या सुमाराला अचानकपणे शॉर्ट सर्किट होऊन कार्यालयातील कागदपत्र आणि इतर वस्तूंनी पेट घेतला. जुना लाकडी वाडा असल्यानं बघता बघता वाड्याच्या दुसऱ्या मजल्यानं पेट घेतल्यानं घरातील फ्रीज, फॅन, कपडे आणि इतर संसार उपयोगी वस्तू जळून खाक झाल्या आहेत. वाड्याला आग लागल्याची माहिती गिरीश पुजारी यांनी अग्निशमन दलाला फोन करून कळवली. घटनेची माहिती मिळताच आमदार ॲडव्होकेट राहुल ढिकले यांनी घटनास्थळी भेट दिली. पंचवटी अग्निशमन दलाचे leading fireman Santosh Mehendre, M K Sonawane, M H Gaikwad, R C More, Isaq Shaikh आदींसह जवानांनी पाण्याचा मारा करून आग आटोक्यात आणण्यासाठी प्रयत्न केले. प्रतिनिधी उमेश अवणकर, Disha News, नाशिक.